बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत आणि PSI Pallavi Jadhav यांनी एक उत्कृष्ट कार्य केलं आहे. बीड तालुक्यातील एका ग्रामीण भागातून एक मुलगा 7.5 वर्षापूर्वी घरातून निघून गेला. त्याचा पत्ता लागत नव्हता. घरच्यांना चिंता वाटत होती. गेली 7.5 वर्ष आई वडील मुलगा निघून गेला आहे याच भ्रमामध्ये ते जीवन जगत होते. मात्र बीड जिल्हा पोलीस आणि जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या प्रयत्नांना यश आलं आहे. तो 7.5 वर्षापूर्वी जो घरातून निघून गेलेला जो मुलगा होता राजू, हा 7.5 वर्षानंतर बीड पोलिसांनी शोधून काढला आहे. तो कुठं होता, कसा होता, त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांना काय काय करावं लागलं, ह्याचा पूर्ण आढावा आपण नक्कीच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर रक्षाबंधन आहे ना, रक्षाबंधनाची ही भेट म्हणून बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांनी त्या राजूच्या आईवडिलांना दिली गेली आहे. नेमकी तुम्हीच पहा, अचानक आई वडील आणि भाऊ समोर दिसल्यावर राजूने काय केलं आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांनासुद्धा गहिरून आलं. सगळेच त्या ठिकाणी रडताना पाहायला मिळत आहेत. ही हृदयस्पर्श कहाणी बीड जिल्हा पोलीस दलाच्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये घडताना सर्वांनीच पाहिली आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट. संध्येला एका मायलेकरांची ताटातूट झालेली घडून आली आहे भेट, काय सांगाल?
मला हजर होऊन 2 महिने झाले, म्हणजे आजच 2 महिने झाले आणि माझ्याकडं राजूची फाईल होती. तर मी फाईलचा अभ्यास केला. त्याच्यानंतर त्याच्या आईवडिलांना बोलवून घेतलं मी. तर त्यांना बोलवल्यावरती त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या, ते खूप परेशान होते, खूप रडत होते की 7 वर्ष झाले की मुलगा अजून भेटत नाही म्हणून. तर त्यांचं ते अश्रू आणि दुःख बघून मला खूप वाईट वाटलं होतं. म्हटलं की मी तुमच्या मुलाला शोधायचा प्रयत्न करेन असं मी त्यांना आश्वासन दिलं होतं आणि त्याच्यानुसार तपास सुरू केला होता. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी अशा होत्या की त्याच्यात राजूचा काहीच क्लू मिळत नव्हता, कारण की राजू गेला तेव्हा त्याच्याकडं फोन वगैरे काहीच नव्हता, तो तेव्हा 16 वर्षाचा असताना. आणि मग राजू जिथून निघून गेला होता, एका शिक्षकाच्या घरी राहिला होता, तर त्या शिक्षकांनी गुन्हासुद्धा दाखल केला नव्हता. त्याच्यामुळं मला असा संशय होता की राजूचा काही घातपात तर झालेला नसावा असा संशय होता. त्याच्यानुसार मी माननीय आपल्या SP सरांना माहिती सांगितली, सर माझ्याकडे असा असा गुन्हा आहे आणि मला त्याच्यामध्ये एक संशय आहे घातपाताचा, आता घातपात झाल्याचा संशय आहे. तर सर बोलले की ठीक आहे, तुम्ही पुढील तपास करा आणि तुम्हाला काही मदत लागली तर LCB टीमची मदत घ्या. त्याच्यानुसार त्यांनी LCBचे PI Bantewade सरांना आदेश दिला की जाधव मॅडमला मदत करा. त्यानुसार मी PI सरांना फाईल पण दाखवली आणि ते म्हटले की ठीक आहे, तुम्ही पुढचं मदत PSI Khatavkar सरांची मदत घ्या. त्यानुसार आम्ही संबंधित जो शिक्षक होता त्यांना आपण ऑफिसला बोलवून घेतलं आणि गुन्ह्याचा तपास आम्ही PSI Khatavkar sir आणि मी आम्ही दोघांनी मिळून सुरू केला. पण वारंवार विचारूनसुद्धा त्या शिक्षकाकडून आपल्याला पाहिजे तशी माहिती मिळत नव्हती. त्याच्यानंतर आपण त्यांना बोलवायचं टाळलं. त्याच्यानंतर आपण टेक्निकल टीमची मदत घेतली आणि मग PSI Khatavkar सरांना मुलाचं लोकेशन लागलं. टेक्निकल टीमच्या मदतीनं लोकेशन लागलं की मुलगा पुण्यामध्ये आहे आणि त्याच्यानुसार सर त्याला काल सकाळी घेऊन आले. तर मुलाच्या आईवडिलांना आपण एक दिवस पहिलेच सांगितलं होतं, आपल्याला जेव्हा माहीत होतं की राजू येणार आहे, पण आपण त्यांना कल्पना दिली नव्हती की राजू आहे म्हणून किंवा आला आहे. आपण फक्त त्यांना तपासकामी या म्हणून त्यांना आपल्याला सरप्राईज द्यायचं होतं. आणि याची आम्ही पूर्ण planning SP sir, PSI Khatavkar sir आणि मी आम्ही प्लॅनिंग केलं होतं की आपण राजूच्या आईवडिलांना ही भेट देऊ म्हणून. आणि त्यांना ऑफिसमध्ये बोलावून घेतलं, बसवून ठेवलं आणि नंतर मी राजूला घेऊन त्यांच्यासमोर गेले. तर 2 मिनिट तर असं झालं की 7-7.5 वर्षाचा काळ निघून गेला होता. आपला मुलगा कसा दिसत असेल किंवा जिवंत आहे की नाही याचं पण त्यांना म्हणजे कल्पना नव्हती किंवा त्यांचा असा समज झाला होता की आता आपला मुलगा आपल्याला कधीच भेटणार नाही. पण अचानक राजूला पाहिल्यावरती त्यांनी 2 मिनिट ओळखलंच नाही. त्याच्यानंतर जेव्हा राजू आईजवळ गेला तेव्हा त्या आईला समजलं आणि त्यांनी मिठी मारली आणि हंबरडा फोडला. आणि त्यातच आम्हाला समाधान मिळालं की आम्ही एका आईची तिच्या 7 वर्षापूर्वी हरवलेल्या मुलाशी भेट घडवून दिली. आणि या सगळ्या कामामध्ये आम्हाला SP सरांनी खूप सपोर्ट केला, पूर्ण टीमला. सरांचाही खूप खूप आभार की त्यांच्यामुळं एका मुलाची आईवडिलांशी भेट झाली.
आज रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनाच्या काय शुभेच्छा असतील बीड जिल्ह्यातील सर्व बहीण भावांना?
मला असं वाटतं रक्षाबंधनाचा सण हा फक्त बहीण भावाचा नाही आहे, हा बहिणी बहिणीचा सुद्धा सण आहे की कारण काही ठिकाणी भाऊ नाही म्हणून त्यांनी रक्षाबंधन साजरा करू नये किंवा त्यांचं रक्षण दुसरी बहीण करू शकत नाही असं नाही आहे. भाऊ बहीण असेल किंवा बहिणी बहिणी असेल किंवा भाऊ भाऊ असेल, यांनी एकमेकांना वेळेला मदत केली पाहिजे, सुखदुःखाच्या काळात एकमेकांना साथ दिली पाहिजे, हेच खरं रक्षाबंधन.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.